21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील शिबलापूर माळेवाडी ते आश्वी खुर्द डांबरीकरण रस्ता करण्यासाठी मंजुरी मिळाली असून त्या कामासाठी खडी टाकली गेली आहे. पीरबाबा मंदिरापुढे गेली 20 वर्षांपासून काही ग्रामस्थ आणि शेतकरी हेतू पुरस्सर रस्त्याचं काम होऊ देत नाही. त्यामुळे जोपर्यंत पीरबाबा मंदिरापुढील गणपत अंबादास मुंतोडे यांची वस्ती ते ओढा रस्ता खडीकरणाच्या कामाला परवानगी मिळत नाही तोपर्यंत पूर्ण रस्त्याचं काम बंद ठेवलं जाईल, असं ग्रामस्थांच्या वतीनं सुभाष नागरे यांनी सांगितलंय. गेली 20 वर्षांपासून गणपत अंबादास मुंतोडे यांच्या घरासमोरील रस्ता नेहमीच वादामुळे बंद केला जातो. हा रस्ता शेडगावला जाण्यासाठी जवळचा असून हेतुपुरस्सर काही शेतकरी अनेक वर्षांपासून कामात आडकाठी आणतायत. सदर शेतकऱ्यांना शासनानं योग्य ते मार्गदर्शन करावं, अन्यथा त्यांच्या घरासमोरील रस्त्यावर आम्ही मोठे खड्डे करून त्यांचाही वहिवाटीचा रस्ता बंद करण्याची शासनानं आम्हाला परवानगी द्यावी, अशी मागणी दत्तात्रय मांढरे यांनी केली आहे.
की जो शासनाचा जो रस्ता चालू आहे डांबरीकरणाचा, माळेवाडी आश्वी ते शेडगाव, तर माळेवाडीपर्यंत हा रस्ता क्लिअर होत आलेला आहे. पण माळेवाडीत काही भागापासून तर आश्वीचा भाग जवळ 1000 ते 500 फूट हा रस्ता अडवण्यात आलेला आहे. काही ग्रामस्थ, काही शेतकरी तो रस्ता होऊन देत नाही. तो रस्ता बऱ्याच वर्षापासूनची समस्या आहे, पण ते लोक होऊन देत नाही. तर आता जिथपर्यंत रस्ता झाला आहे तिथं तहसीलदार यांनी आम्हाला एक उद्याला येणार आहेत म्हटले, त्यांनी येऊन आम्हाला ना कुठं रस्ता होत नसेल तर आम्हाला रितसर परवानगी द्या शासनाची, आम्ही तो रस्ता खांदून बंद, पुढची वहिवाट बंद करणार आहेत.
इथून रस्ता नकाशाप्रमाणे करायला माझी काही हरकत नाही.
मग आता काय तुमचं म्हणणं आहे बाबा, हा नकाशाप्रमाणे रस्ता नाही का?
हो, नाही नाही.
मग त्याचे काही तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तो नकाशा विकाशा मग तो तुम्ही दाखवणार का आम्हाला?
आहे ना, आहे ना, आहे ना. हो.
गाव आश्वी हा रस्ता आहे ना, आम्ही इथं पिरापाशी बंद केलेला आहे. पुढचे लोक रस्ता होऊन देत नाही. तेव्हा ह्या रस्त्यावर जी खडी पसरेली आहे ती खडीसुद्धा इथंच राहून द्यायची, डांबर टाकायचे नाही. आश्वी ते शेडगाव पूर्ण रस्ता होत असला तर आम्ही सारे ग्रामस्थ याला अनुमोदन देत आहे. नाही तर अर्धा रस्ता होतो, अर्धा रस्ता 2020पासून बंद आहे. अजून आम्हाला मुलाला जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतो. रस्त्याच्या कडाला लोक पडले जातात, त्यामुळं ह्यो रस्ता होणं लय गरजेचं आहे. तरी ह्यो रस्ता संपूर्ण होत आला तर करायचा, नाही तर आमचे गावकरी ह्यो रस्ता आज रोजी बंद ठेवण्यात आलेला आहे.
यापूर्वी कच्चा रस्ता करण्यासाठी आश्वी खुर्द येथील मंडलाधिकाऱ्यांनी या रस्त्यासंदर्भात मार्ग काढला होता. दोनही बाजूनं 6-6 फूट असा 12 फूट रस्ता ग्रामस्थांच्या पुढाकारानं काढला गेला होता. मात्र तरीही काही शेतकरी आणि ग्रामस्थ ही विकासाची कामं हाणून पाडण्याचा प्रयत्न करतायत, असा आरोप माजी सरपंच सचिन गायकवाड यांनी केलाय. यावेळी शिवाजी मांढरे, महेंद्र जगताप, सुरेश मुंतोडे, सचिन क्षीरसागर, पंकज जाधव, दिलीप गायकवाड, सुभाष नागरे, गजानन मांढरे, किरण मुंतोडे यांसह ग्रामस्थ, पोलीस कर्मचारी तसेच सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी यांची हजेरी होती. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.